Amit Gorkhe, Amit Gorkhe, Amit त्यांचं होते मग.
सभा नाही, मला सूचना आहेत, बिलाविषयी सूचना आहेत.
काय म्हणायचं त्यांना बोला, त्यांनी बोलायचं ठरवलंय आता.
आता विरोधक बोल, इकडे बोलू द्या, 2 मिनिटं बोलू शकतो.
आता त्यांनी बोलायचं मागितलंय, आता ते काय परत चर्चा
या नाही, विरोध नाही करणार.
नाही, काय आता त्यांचं म्हणणं असेल.
या बिलाचं खरं तर मी स्वागत करतो, पण माझ्या काही मंत्री महोदयांसाठी काही सूचना आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये अण्णासाहेब पाटलांचा पहिला महाराष्ट्रातला पुतळा त्या ठिकाणी आहे आणि त्याच ठिकाणी या कायद्यामध्ये बराच गोंधळ झाल्याचं त्या ठिकाणी आहे, कारण माथाडी नेतेच जर कॉन्ट्रॅक्टर होत असतील तर याच्यावर आपण कायदा आणणार आहोत का? दुसरं, टाटासारखी कंपनी त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. आत्ताच त्या ठिकाणी एका मुकादमाचा त्या ठिकाणी हत्या झाली. कामगारांचे कष्टांचे पैसे जर कामगार नेते अशा पद्धतीनं जर काम करत असतील तर याच्यावर कायदा आणणं गरजेचं आहे, कारण माथाडी कॉन्ट्रॅक्टर नेतेच जर कॉन्ट्रॅक्टर होत असतील याचा उल्लेख कुठेतरी त्यात पाहिजे. त्याचबरोबर या बोर्ड जे आहे, बोर्डाचे चेअरमन बऱ्याच वेळा संगनमताने यामध्ये आपली भूमिका पार पाडत असतात, त्यामुळे याच्यातही कायद्याचा त्यामध्ये कुठेतरी उल्लेख आला पाहिजे होता. पुण्यामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग्ज आहेत, मोठे मोठे त्या ठिकाणी फॅक्टरीज होतात, पिंपरी चिंचवड, चाकण या ठिकाणी अनेक उद्योग चालू होत आहेत आणि चालू होत असताना त्या ठिकाणी अशा प्रकारच्या माथाडीच्या टोळक्या 5-5, 10-10 लाख रुपये महिना त्या ठिकाणी घेतात आणि कुठल्याही स्वरूपाचं काम करत नाही, अशी परिस्थिती आहे. मी या कायद्याचं स्वागत करतो, पण मंत्री महोदयांना विनंती करतो की यावर आपण येणाऱ्या काळामध्ये आपण काय करणार आहोत. धन्यवाद.